नमस्कार, मी विशाखा रविंद्र हरताळकर. कोनीबायो हेल्थकेअर या कंपनीची मी डिस्ट्रीब्युटर आहे. गेल्या 18 वर्ष मी काम करते आहे. सगळ्या आजारांवर औषधी कपडे आहेत, बायोसिरॅमिकचे पॉईंट्स असलेले, डोक्यापासून तळपायापर्यंत. त्याचा मी प्रवास आज तुम्हाला दाखवणार आहे. हे माझे speed post पार्सलच्या रिसीट्स आहेत. ह्या 2011पासून मी ज्या लावलेल्या आहेत, ह्याच्यावर मी नंबर्स टाकलेले आहेत. इथे माझे 50 पार्सल्स पूर्ण झालेले आहेत. इथे माझे 100 पार्सल पूर्ण झालेले आहेत. इथे माझे 150 पार्सल पूर्ण झालेले आहेत. आणि हे भारतात, भारताबाहेर, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा सगळ्या ठिकाणी भारतभर मी हे पार्सल पाठवलेले आहेत. आत्ता माझे 234 पार्सल पूर्ण झालेले आहेत. पुढच्या पार्सलची रिसीट तुमची नक्कीच असेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.